मराठवाडा नेता युट्यूब मध्ये आपलं स्वागत आहे महाराष्ट्रातील सर्व घटना अत्यंत गंभीर आणि चिंताजनक आहे पालका मध्ये चिंतेच वातावरण आहे अशा प्रकारचं मत माजी मुख्यमंत्री विद्यमान खासदार अशोकरावजी चव्हाण यांनी पत्रकाराशी बोलताना व्यक्त केलं नेमकं का ते काय म्हणाले ते ऐका मराठवाडा नेता यूट्यूब सबस्क्राईब करा शेअर करा लाईक like करा धन्यवाद कुठली घटना असं राज्याचं जनरलाइज आपण चित्र उभं करू शकत नाही एक प्रत्येक घटना वेगवेगळी आहे परंतु निश्चितच या सर्व घटनांमुळे एक चिंतेचं वातावरण पालकांमध्ये आहे जनतेमध्ये आहे सरकार सुद्धा सक्तीने या विरोधामध्ये कारवाई करत आहेत बदलापूरच्या घटनेमध्ये सुद्धा एसआयटी स्थापित करण्यात आलेली आहे आणि फास्ट ट्रॅक कोर्ट मध्ये ही घटना हा सर्व इन्सिडेंट त्यातून आरोपींवर शिक्षा व्हावी अशा प्रकारचा प्रयत्न सरकारचा आहे आणि कोणालाही त्याच्यामध्ये पाठीशी घालण्याचा प्रश्नच उद्भवत नाहीये सत्तेने कारवाई केली जाईल आणि शासन खंबीरपणे या गोष्टी मुकाबला करण्यासाठी शासन कारवाई करेल तर हे जेव्हा महायुती सरकार अस्तित्वात आले त्याच्यानंतर शिंदे गटाचे जेवढे आमदार आहेत त्यांना त्यांच्या पत्नीला त्यांच्या मुलांना एका आमदाराच्या घरी पन्नास पोलीस चार गाड्या इतका सगळं अपव्यय होते शासकीय आणि मग मुलींवरती बलात्कार होत होतात सज्ज ही सगळी बंदोबस्तातच लागते असं संदर्भ देणं उचित नाहीये सेक्युरिटी ही प्रत्येक व्यक्तीच्या थ्रेट परसेप्शनवर अवलंबून आहे ज्याच्यावर काही थ्रेटची शक्यता आहे किंवा काही गोष्टी घडण्याची शक्यता असेल अशाच वेळेस शिंदे गटाच्या बोलू शकणार नाही आपण मुख्यमंत्र्यांशी महाराष्ट्र आहेत बिलकुल नाही पोलिसांच्यावर अशा प्रकारचे आक्षेप किंवा वक्तव्य उचित नाहीये पोलीस सरकार कोणाचं असो पोलिसांचं कामच आहे कर्तव्य आहे की राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था मेंटेन करणं आणि मला अभिमान आहे महाराष्ट्रातल्या पोलिसांचा की जे आपलं कर्तव्य अतिशय निष्ठापूर्वक पार पडत आहे कुठले सरकारचा संबंध पोलिसांचा असायचा प्रश्नच उद्भवत नाही त्यामुळे पोलिसांचं मनोबल खचेल अशा प्रकारचं कोणतं राजकीय वक्तव्य करणं उचित नाही आहे त्यामुळे ह्याचा संदर्भ आणि इतर घटनांसंदर्भ अजिबात घेऊ नका चुकून तुम्ही म्हणाल की मी काही संदर्भ बोल असं अजिबात नाहीये राज्यातल्या इतर घटना ज्या घडल्या आहेत त्या गंभीर आहेत गंभीर स्वरूपाच्या आहेत आणि त्याच्यावर पोलिसांनी तातडीने कारवाई करणं अपेक्षित आहे पण राजकीय स्टेटमेंट जे पोलिसांच्या बाबतीत जे केलं जात नाही ते आहे